लोकसभेच्या निवडणुकीकरिता काँग्रेसचे माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या निवडीने कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण पसरलेलं आहे.
सोलापूर लोकसभा निवडणूक हा सध्याचा महत्त्वपूर्ण विषय चर्चेचा झाला असून काँग्रेस पक्षातर्फे माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांची उमेदवारी 100% निश्चित झाली असून काँग्रेस जनसुद्धा कामास लागले आहेत. काँग्रेसच्या नाराजांची व ज्यांनी काँग्रेस पक्षास सोडचिठ्ठी दिली होती त्यांची शिंदे साहेबांनी समजूत काढल्यानं त्यांची घर वापसी होत आहे. माजी शहराध्यक्षांसह अनेक जण शिंदे साहेबांसाठी काय पण असं म्हणत कामाला लागले आहेत. काँग्रेसचा बालेकिल्ला शाबूत ठेवण्यासाठी जय्यत तयारी आहे, परंतु इकडं विद्यमान भाजपचे खासदार ॲडव्होकेट शरद बनसोडे यांचं नाव मात्र अद्याप जाहीर झालं नसल्यानं भाजप उमेदवारी कोणाला देणार याकडे साऱ्यांचंच लक्ष लागून राहिलंय. खासदार शरद बनसोडे हे कधी कधी पाहावयास मिळतात, जनता नाराज आहे अशा तक्रारी भाजपच्या वरिष्ठांकडे गेल्यानं खासदार अमर साबळे यांना सोलापूर दौऱ्यावर पाठवलं होतं. अमर साबळेंनी सुद्धा सोलापूर जिल्हा चांगला मतदारसंघ आहे असं सूतोवाच करत आपणही सोलापूर मतदारसंघातून तयारीत आहोत असं स्पष्ट करत बांधणीही केली होती. खासदार अमर साबळेंच्या सहकार मंत्री सुभाषबाबू देशमुखांशी वाढलेल्या संबंधामुळे पालकमंत्र्यांनी जय सिद्धेश्वर शिवाचार्य महाराजांना पुढे करत अमर साबळे आणि सुभाष देशमुखांच्या इच्छेला मुरड घालत महाराजांना उमेदवारी द्या असा आग्रह मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडे केला. आता भाजपचे वरिष्ठ नेते कोणाच्या हातात कमळ देणार यावर सत्तेच्या सारीपाटाचा सर्व खेळ अवलंबून आहे. वंचित बहुजन आघाडीतर्फे जरी बाळासाहेब आंबेडकर उभे राहिले तरी खरी लढत मात्र काँग्रेस आणि भाजपमध्येच होणार आहे. रामदास आठवलेंनी अद्याप कोणताही निर्णय घेतला नाहीये. आघाडीनं त्यांना एकही जागा दिली नाही. सोलापुरातून रिपाई आठवले गटातर्फे राजा सरवदे यांची वर्णी लागू शकते. आता जनता ठरवणार कोणाला विजयी करायचं. मनपातील भाजपचं अपयश, पक्षांतर्गत कुरघोड्या, दोन देशमुख गटामुळे रखडलेला विकास, त्यात ज्येष्ठ नगरसेवक सुरेश पाटलांचं स्वपक्षीयांवर केलेले आरोप याचा फटका भारतीय जनता पार्टीस बसू शकतो आणि याचा फायदा मात्र काँग्रेसला मिळू शकतो. सुशीलकुमार शिंदे यांच्या उमेदवारीनं कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झालं आहे. सोलापुरात काँग्रेस विरुद्ध भाजप असाच खेळ रंगणार हे मात्र निश्चित.